ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा ही प्रत्येक भक्तावर आहे आणि तुमच्यावर सुद्धा स्वामींची खूप कृपा आहे. म्हणून स्वामी महाराज तुमच्या गावामध्ये येत आहे. महाराज अक्कलकोटला असताना अनेक भक्त स्वामींच्या दर्शनाला येत असे त्या अक्कलकोट नगरीमध्ये. त्यावेळेस प्रत्येकाला वाटायचं स्वामींनी माझ्या घरी यावं, मला दर्शन द्यावं, हे प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असायची. पण ज्याच्या मनामध्ये भाव असायचा स्वामी महाराज त्याच्याजवळ जात असे. बडोद्याचे गायकवाड महाराज अनेक प्रयत्न केले, चोळप्पा महाराजांना पैसे दिले, पण महाराज त्यांच्याकडे भाव नव्हता, भक्ती नव्हती. महाराज कधीच बडोद्याला गेले नाही. आणि एखादा गरीब भक्त असला स्वामी महाराज त्याच्याजवळ जात असे, कारण की स्वामी महाराज भक्ताच्या मनातला विश्वास ओळखत असे. महाराज भक्तांकडून कधीच काही मागत नसे. महाराज अक्कलकोटला असताना भक्तांना एकच गोष्ट सांगत असे, मी माझ्या भक्तांना देण्यासाठी आलेलो आहे, घेण्यासाठी नाही. मी फक्त माझ्या एका लंगोटीवर आलेलो आहे या अक्कलकोटमध्ये. माझे भक्त सुखी व्हावे, आनंदी व्हावे, त्याच्यासाठी मी अक्कलकोट नगरीत आलेलो आहे. म्हणून स्वामी महाराज प्रत्येक भक्ताला आशीर्वाद देताना एकच आशीर्वाद देत असे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा स्वामींचा आशीर्वाद होता. एक जोडपं आलं होतं स्वामी समर्थांजवळ. महाराज वटवृक्षाच्या छायेमध्ये बसलेले होते. स्वामी महाराज बसलेले असताना ते जोडपं आलं आणि स्वामींचा चेहरा पाहून सर्व काही मिळालं असं मनामध्ये जाणवत होते. आणि अक्कलकोटला जेव्हा स्वामी महाराज हसत असे ना, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य इतकं सुंदर असे की माणसाला जणू असं वाटायचं की या ब्रह्मांड नायकाकडे बघतच असावं. इतकं सुंदर हास्य या ब्रह्मांड नायकाचं असायचं, माझ्या स्वामींचं असायचं. स्मित असं सुंदर स्वामींचं हास्य असायचं. हे जोडपं आलं आणि स्वामींकडे बघतच राहिलं होतं. आणि असंख्य स्वामी भक्त येत होते आणि प्रत्येक जण स्वामींचं दर्शन घेत होते. आता हे जोडपं स्वामींजवळ दर्शन घेत असताना प्रत्येक जण स्वामींजवळ यायचं आणि स्वामींना बोलायचं, स्वामी महाराज तुमच्या आशीर्वादाने माझ्या घरात सर्व सुख संपदा सर्व काही मिळतंय, आनंदाने माझ्या घरात सर्व चालू आहे, फक्त तुमचा आशीर्वाद असू द्या स्वामी महाराज. महाराजांनी ह्या गोष्टी बोलायचे. आणि तेव्हा ह्या जोडप्यामध्ये त्याच्या पत्नीला वाटायचं, माझी जी इच्छा आहे माझ्या नवऱ्याने स्वामींजवळ बोलावी, ही मनापासून तिची इच्छा होती.
तर तिचा नवरा फक्त स्वामींकडे बघून मनमुग्ध झालेला होता. महाराजांकडे बघून त्याला असं वाटायचं की मी हा ब्रह्मांड नायकाकडे बघत राहू, मला काहीच नको या संसारात, मला हा ब्रह्मांड नायक मिळालेला आहे, बस मला आता आयुष्यात काहीच नको. पण त्याची पत्नी होती, तिला वाटायचं मी या ब्रह्मांड नायकाच्या दारी आलेली आहे, मला काहीतरी भेटलं पाहिजे, माझ्या मनातली जी इच्छा आहे ती पूर्ण झाली पाहिजे. कारण तिचा बिचारीला अपेक्षा होती की मला घरामध्ये मूल नाही, बाळ नाही, तर स्वामींच्या दर्शनाला आली, एक बाळ जरी झालं, स्वामींचा प्रसाद मिळाला, बस मला सर्व काही मिळालं. ही मनामध्ये तिची इच्छा होती. तिची इच्छा असताना ती विचार करत होती आपल्या नवऱ्यानी स्वामींना सांगावं, पण नवरा काही बोलत नव्हता. मग जेव्हा तो ध्यानामध्ये असताना तिने नवऱ्याच्या मांडीला बोट टोचला आणि सांगितलं. ही संसारात प्रत्येकाच्या घरची घटना आहे. नवरा जर कधी काही बोलत नसला तर तेव्हा बायको त्याला बोटच टोचत असते, नाही तर तोंड तरी वाकडं करेल का तुम्ही अजून माझ्या मनातलं बोलत नाही, का तुम्ही तुमचाच मतलब बघताय. हे प्रत्येक स्त्रीच आहे. तशी ती पण आपल्या नवऱ्याजवळ बसलेली होती. तिला वाटत होतं की माझ्या नवऱ्याने स्वामींना सांगावं. तेव्हा तिने त्यांना खुणवलं, अहो ऐका ना, आपण एवढ्या लांबून आलेलो आहे, या ब्रह्मांड नायकाला सांगा की माझी ओटी भरून द्या. बरं सांगतो. महाराज बसलेले होते आणि काही स्वामी भक्त स्वामींजवळ बसलेले होते. तिचा नवरा उठला, स्वामींजवळ आला, स्वामीचे चरण दाबू लागला आणि स्वामींच्या चरणांचा स्पर्श त्याही भक्ताला होत असेल, त्याच्या मनामध्ये भाव असेल, स्वामींची इच्छा असेल, त्याच भक्ताला स्वामी महाराज त्यांच्या चरणांजवळ येऊ देत असेल. जेव्हा तो स्वामींजवळ गेला, स्वामींचे चरण दाबू लागला, त्यावेळेस स्वामी महाराजांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्याची पत्नी जवळ आली. तिला समजलं हीच वेळ आहे, मी स्वामींजवळ काहीतरी मागू शकते. तेव्हा ती स्वामींना सांगू लागली, महाराज मला बाळ द्या. आम्ही सर्वीकडे जाऊन आलो, सर्व दवाखाने गेलो, सर्व वैद्यांकडे गेलो, सर्व नवस केले स्वामी महाराज, शेवटची अपेक्षा घेऊन मी तुमच्या दारी आलेले, तुमच्या लेकीला काहीतरी द्या. तुला काय देऊ, तुझ्या नशिबात नाहीये, तू जा. स्वामी असं नका सांगू, बाळाची अपेक्षा आहे, मलाही मातृत्व हवंय महाराज, तुमच्या चरणी आलेली मी महाराज, मला बाळ द्या स्वामी महाराज. आणि ती माई रडू लागली तिथे. महाराज बोलू लागले, नाही तू जायचं, तुला अजून आमचा आशीर्वाद नाहीये. महाराज एवढे शब्द बोलत होते आणि त्या माईला ते शब्द ऐकू आले की स्वामी महाराज सांगताय की माझ्या नशिबात नाही, मग तुम्ही कोण आहे स्वामी? तुम्ही तर ब्रह्मांड नायक आहात, तुम्ही देऊ शकत नाही. स्वामी करा ना काहीतरी, मी हात जोडते स्वामी. बर एक काम कर, मी तुला काहीतरी देतो, तू ते घे. त्यावेळेस ती बसली स्वामींपुढं. महाराज बसलेले असताना महाराजांनी एक नारळ घेतलं आणि तिच्या दिशेने फेकलं. तिला वाटलं स्वामींनी नारळ आपल्याकडे मारलं लागल म्हणून ती बाजूला झाली आणि एक गरीब स्त्री होती, ती पटकन पुढे आली आणि आपला पदर पुढे केला आणि तिच्या पदरामध्ये ते नारळ येऊन पडलं. तेव्हा महाराज बोलू लागले, आम्ही तुला दिलं, तुला घेता आलं नाही. महाराज काय सांगतात? हो, आम्ही प्रसाद तुला दिला, हा प्रसाद तुला घेता आला नाही. महाराजांना ती बोलू लागली, स्वामी मला क्षमा करा, मी समजू लागली नाही स्वामी महाराज तुमची लीला काय. त्या स्त्रीने ते नारळ घेतलं आणि स्वामीच्या चरणांवर डोकं ठेवलं. महाराजांनी त्या डोक्यावर हात ठेवला, जा तुला मुलगा होईल, आमचा आशीर्वाद आहे. ती आनंदाने घरी आली, नाचू लागली आणि ही स्वामींजवळ रडू लागली, स्वामी काहीतरी करा. महाराजांजवळ परत रडू लागली, महाराज काहीतरी द्याओ स्वामी, तुमची लेक तुमच्या पुढे बसलेली, स्वामी महाराज मला मातृत्व द्या, मला बाळ हवंय स्वामी महाराज, मला बाळ दिलं ना स्वामी, तुमच्या चरणाची मी कायम सेवा करेल स्वामी, मला बाळ द्या. कारण की कोणत्याही स्त्रीला मातृत्व हवं असतं ना, तेव्हा ती भगवंताकडे जे मागते ते मनापासून मागते, तिच्या डोळ्यातून आसू येत असतात. आणि तिच्या डोळ्यातून आसू येत असताना महाराजांना तिची दया आली. महाराजांनी तिला दोन खारका दिल्या. त्या खारका तिने घेतल्या आणि आपल्या घराकडे मुंबईला जाऊ लागली. जात असताना या स्त्रीचं सोळा आळ पार कडक होतं, कारण की कोणाचाही स्पर्श झाला तर हे लगेच आंघोळ करत होते. आणि आंघोळ करायची, आता अक्कलकोटमध्ये अनेक लोक आपल्या अंगाला शिवसा आंघोळ करूया असं आपल्या पतीला सांगितलं आणि एका नदी तीरावर ते थांबले. तिने त्या खारका पदरामध्ये बांधल्या होत्या, तिथे एक खड्ड खणलं, त्याच्यामध्ये खारका ठेवल्या, वरतून माती ठेवले आणि एक दगड ठेवला आणि आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर ती खारका घ्यायचं विसरून गेले आणि आपल्या घरी परत आले. घरी परत आल्यावर तिच्या पतीने विचारलं, महाराजांनी दोन खारका दिल्या होत्या, तो प्रसाद दिला तो कुठे? तेव्हा ती शोधू लागली, आपल्या पदरामध्ये बघू लागली, स्वामींनी दिलेल्या खारका काही सापडत नव्हत्या, इकडे पाय तिकडे पाय. तेव्हा आठवण झाली, मी तिथे एका मातीमध्ये खड्डा खणला आणि तिथे दोन खारका ठेवल्या, तिथं दगड ठेवलेला आहे, एवढं मला आठवतं, आपण तिथं परत जाऊ. दोघं नवरा बायको परत तिथं गेले. तिथं परत जात असताना एक पक्षी आला. त्या पक्षीने तिथं चोचीने कोरलं आणि त्या खाकर खारका आपल्या चोचीमध्ये घेऊन तो निघून गेला.
तो पक्षी निघून गेल्यावर ही तिथे पोचली आणि तिथं बघू लागली. दगड बाजूला केला, पण तिथं खड्ड्यामध्ये तिला काहीच आढळलं नाही आणि ती तिथंच रडू लागली. पश्चाताप झाला. महाराज बोलले होते तुझ्या नशिबात काही नाही. महाराजांनी प्रसाद दिला होता, तो मला घेता आला नाही, मग काय करावं? आता ती स्त्री रडू लागली होती, महाराजांची प्रार्थना करू लागली होती. त्या ब्रह्मांड नायकाकडे परत जायचं, महाराजांना सांगायचं, महाराज तुम्ही पहिले नारळाचा प्रसाद दिला तो मला घेता आला नाही, नंतर खारकांचा प्रसाद दिला महाराज तो मला घेता आला नाही. आणि रडू लागले आपल्या पतीच्या गळ्यामध्ये. पती तिला धीर देतोय, अगं थांब, रडू नकोस, आपण स्वामींकडे जाऊया, स्वामींना सांगूया, मनातली व्यथा स्वामी ऐकतील. दोघं नवरा बायको परत अक्कलकोटला आले. महाराजांजवळ असंख्य स्वामी भक्त बसलेले होते आणि सर्व स्वामी भक्त बसलेले असताना महाराजांकडं हे दोघं येत आहे, महाराजांकडे बघताय, महाराज त्यांच्याकडे बघताय. तेव्हा महाराज एवढेच बोलताय, पक्षी आ गए, दाना चूक गए, खारीक ले गए. महाराज एवढे शब्द बोलत होते, खदा खदा स्वामी महाराज हसत होते आणि टाळ्या वाजवत होते. तेव्हा तिला समजलं ही सर्व त्या माझ्या ब्रह्मांड नायकाची लीला आहे. तेव्हा ते दोघं स्वामींजवळ गेले, आपली व्यथा सांगू लागले आणि महाराज खदा खदा हसताय. तेव्हा महाराज म्हणता, आम्ही तुला बोललो तो तुझ्या नशिबात नाही तरी तू मागते. तेव्हा ती स्वामींना बोलते, महाराज तुमची लेक तुमच्या चरणी आलेली आहे, तुमच्या लेकीला तुम्ही असंच पाठवाल का? महाराज म्हणतात, आम्ही आहे तुझ्यावर प्रसन्न, कारण की मागील कर्मामध्ये तू अनेक वेळा अन्नदान केलेलं आहे, तू जे अन्नदान केलेलं आहे त्याचं फळ तुला भेटणार आहे. तुझ्या नवऱ्याने दान धर्म केलेला आहे त्याचं फळ तुला भेटणार आहे. एक आयुष्यात कधी लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा दान धर्म करतात त्या दान धर्माचं परतफेड आपल्याला होत असते. कधी जी व्यक्ती दान धर्म करत असते त्याच्या घरामध्ये बरकताच वाढत असते. एक भिकारी असतो, सकाळी भिका मागायला जायचं होतं त्याला, त्याने मनामध्ये विचार केला, आज भीक मागायला गेल्यावर एखाद्या राजाचं तरी दर्शन व्हावं, थोडीफार भीक मिळावी, म्हणून त्या भिकाऱ्याने आपली झोळी गळ्यामध्ये ठेवली आणि झोळी रिकामी नसावी म्हणून मुठभर गव्हाचे दाणे घेतले आणि त्या झोळीमध्ये टाकून घेतले.
जसं आपण म्हणतो, आपण दुकानात बसल्यावर की बोनी व्हावी, घरामध्ये गल्ल्यामध्ये थोडेफार पैसे शिल्लक असावे, पॉकेटामध्ये पैसे शिल्लक असावे, एक रुपयाचं नाणं तरी आपण ठेवतो. तसं त्या भिकाऱ्याची व्यथा होती की आपण झोळी सर्वांच्या दारापुढे घेऊन जातोय, तर आपल्या झोळीमध्ये तरी थोडीफार दाणे असावे, म्हणून त्यांनी मूठभर दाणे घेतले आणि त्या झोळीमध्ये टाकून घेतले. मनामध्ये विचार करत होता की आज चांगली भिक्षा मिळावी, एखादा राजा भेटावं, सोनं नाणं भेटावं आणि त्याने आपल्याला काहीतरी देऊन टाकावं, काहीतरी मोहरा तरी भेटतील, हा मनामध्ये विचार करत होता. आणि विचार करत असताना भगवंताचं लक्ष त्या भिकाऱ्यावर गेलं. त्या विष्णू भगवानने विचार केला, आज आपण या भिकाऱ्याची परीक्षा पाहूया. म्हणून विष्णू भगवान त्या ठिकाणी राजाच्या वेशामध्ये एका रथावर येत आहे. म्हणून विष्णू भगवान एका राजाच्या वेशामध्ये येत आहे. ह्या भिकाऱ्याने मनामध्ये विचार केला, आज आपण सकाळी विचार केला होता की आपल्याला एखाद्या राजाने काहीतरी झोळीमध्ये धान्य द्यावं, मोहरा द्याव्या, आणि तो राजा समोर नेतोय, आपलं स्वप्न पूर्ण होणार आहे. म्हणून राजा येत असताना भिकाऱ्याला आनंद झाला. पण तो राजा त्याच्या बग्गीमधून उतरला आणि त्या भिकाऱ्याजवळ आला. भिकारी आनंद झाला आणि त्या राजाकडे बघू लागला की आता आपल्याला काहीतरी दक्षिणा मिळणार, म्हणून त्याने राजाकडे झोळी फैलावणार. तेवढ्यात राजानेच त्याच्याकडे झोळी फैलवली, आज तू आम्हाला काहीतरी दे. हा भिकारी मनामध्ये विचार करू लागला, याच्याकडे एवढं आहे, हा माझ्याकडे भीक मागतोय, याला काय द्यायचं? जे तुझ्याकडे असेल ते मला दे, आज मी तुझ्याकडे भिक्षा मागणार आहे. तेव्हा या भिकाऱ्याने आपल्या गव्हाचे दाण्यांची मूठ होती, पूर्ण दाणे हातात आले आणि विचार केला, हे एवढे दिले तर मला काय राहते. म्हणून त्याचं जीव त्या गव्हामध्ये अडकला. त्याने अर्धे दाणे सोडले आणि सात आठ दाणे त्याच्या हाताला चिटकून आले. ते दाणे घेतले आणि राजाच्या झोळीमध्ये टाकले. राजाने त्याला आशीर्वाद दिला आणि विष्णू भगवान तिथं राजाच्या वेशामध्ये आलेले निघून गेले. याने पूर्ण गावामध्ये भिक्षा मागितली, घरी आला. घरी आल्यावर सर्व धान्य काढत होता आणि त्यावेळेस गव्हाचे दाणे त्याने बाजूला ठेवले. सर्व धान्य ओतत असताना, बाजूला करत असताना, आज चांगलं झालं, आज आपण एक मूठभर गहू घेऊन गेलो, त्याबद्दल आपल्याला चांगलं धान्य मिळालं. आणि त्या गव्हामध्ये काहीतरी दाणे चमकत होते, म्हणून त्या दाण्यांकडे तो बघू लागला. तर त्याला ते सात आठ दाणे सोन्यासारखे दिसू लागले. त्याने ते बाजूला केले आणि त्याला आठवू लागलं की आपण सात आठ दाणे एका राजाला दिले, जेवढे दाणे आपण त्या राजाला दिले तेवढे दाणे सोने म्हणून आपल्या घरी आले. त्याला पश्चाताप झाला, अरे माझ्या हातामध्ये तर मुठभर दाणे आले होते, जर मी मुठभर त्याला दाणे दिले असते तर मुठभर सोनं माझ्या घरी आलं असतं. ही भगवंताची कृपा आहे. तुम्ही जेवढं दान कराल तेवढी परतफेड तुमच्या घरी येणार.
तुम्ही जे कर्म करणार त्या कर्माचं फळ तुम्हाला भेटणार. हे सर्व गोल फिरणार आहे. म्हणून दान धर्म करत जा. आज तुमच्या गावामध्ये महाराजांचा मठ होतोय, तुम्ही खूप भाग्यशाली आहात. महाराज त्याच गावात येतात, त्यांना तिथं जायची इच्छा आहे, ते तुमच्या गावात आले कारण की त्यांची इच्छा आहे तुमच्याकडे येत आहे. तुमच्या गावामध्ये स्वामींचा मठ होतोय. आज ब्रह्मांड नायक तुमच्या गावामध्ये राहणार आहे, त्यांची कृपा तुमच्यावर होणार आहे. ही साधी गोष्ट नाहीये. जरी तुमच्या गावामध्ये मठ होतोय, ज्याला जेवढं जमल तेवढं दान द्या, ज्याला जमल तेवढं द्या, त्याचं फळ तुम्हाला काय भेटेल ते नंतर तुम्हाला कळेल. एवढी शक्ती या दानामध्ये, जे तुम्ही द्याल त्याच्यापेक्षा जास्त परतफेड हा ब्रह्मांड नायक तुम्हाला करेल. स्वामी महाराज तुमच्या मागे येऊन उभे राहते. ही स्त्री महाराजांपुढे आली आणि रडू लागली. महाराज बोलत होते, पक्षी उड गए, अभी क्या है, पंछी तो नहीं रहे यहाँ पे, अभी तेरा क्या काम है. स्वामी एवढंच बोलत होते. तेव्हा ती रडू लागली आणि स्वामींना सांगू लागली, स्वामी तुमची लेक तुमच्या चरणाजवळ बसलेली आहे, लेकीला काही देणार नाही का? तेव्हा ती रडू लागली आणि स्वामींचे चरण पकडू लागली. हा ब्रह्मांड नायक खूप दयाळू आहे बरं का, हा इतका दयाळू आहे. एखाद्या स्त्रीने जर स्वामींना सांगितलं मी तुमची लेक आहे, तर स्वामी महाराजांना लगेच दया येते, कारण ते लेकीप्रमाणे त्या स्त्रीकडे बघत असतात. महाराज एखादी बाई आली, एखादी स्त्री आली त्यांच्या समोर, तर त्यांना जर त्याच्यामध्ये ममता दिसली तर महाराज म्हणायची माझी माई आली, माझी आई आली, हे महाराज बोलायचे. आता ही म्हणते महाराज तुमची लेक आहे, लेकीला खाली हात पाठवता स्वामी. महाराजांचे डोळे भरून आले हो. कारण लेक म्हटल्यावर बापाचं लेकीचं नातं फार वेगळं असतं. कोणताही बाप असो त्याचा लेकीमध्ये फार जीव असतो. तुम्ही कोणती लेक पहा, आई जर तिच्या नवऱ्याशी भांडत असले तर त्या लेकीला सर्वात जास्त वाईट वाटतं. ती ती माझ्या पप्पाला. लेकीचा जीव त्या बापामध्ये अडकलेला असतो आणि त्या बापाचा जीव त्या लेकीमध्ये अडकला असतो. कारण की लेक मोठी होती, बापाचे दोन स्वप्न असतात, माझ्या लेकीचं लग्न आणि माझ्या लेकीचं शिक्षण. तो ह्या दोन गोष्टी बघत असतो, तो बाप असतो. त्या लेकीचं लग्न होईपर्यंत हा बाप कधी स्वस्थ बसत न करत असतो त्या लेकीची, माझ्या लेकीचं कसं होणार, त्या चिंतेमध्ये हा बाप आयुष्य असं घालवत असतो की माझ्या लेकीचं चांगलं व्हावं या बापाला वाटत असतो. सर्वात मोठे स्वप्न बघणारा हा बाप असतो. आणि ही स्वामींना सांगते, महाराज मी तुमची लेक आहे, तुमच्या चरणी आलेली आहे, तुमच्या लेकीला खाली हात पाठवाल का? त्या स्वामींच्या डोळ्यात बाप म्हणतेस ना, मग बापाकडे काय मागतेस, तुला जे लागल ते मी देतो, तू सांग. बाबा मला काही नको, फक्त तुम्हाला नातू द्यावा ही माझी इच्छा आहे स्वामी महाराज, फक्त तुमच्या लेकीची ओटी भरून द्या स्वामी महाराज.
तुला बाळ पाहिजे. आणि महाराज जरी कधी अक्कलकोटला कडक बोलत असेल ना, तर महाराजांसारखी मायाळू व्यक्ती कोणीच नसत. महाराज आईसारखं प्रेम देत असे. म्हणून स्वामी समर्थ महाराजांना आपण कायम भजनांमध्ये ऐकतो, महाराजांच्या गुरुलीलामृत ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे, स्वामी माझी आई आहे. अशी कोणती ब्रह्मांड नायकामध्ये कोणती व्यक्ती असेल, कोणती गुरु असेल, त्याला आई म्हणत असेल, ती स्वामी महाराज माझी आई आहे. त्या ब्रह्मांड नायकाला आई म्हटलं जातं. अक्कलकोटला तुम्ही कधी गेलात तर त्या स्वामींकडे बघा आणि माझी आई म्हणून तुम्ही बनून बघा, ते आईसारखी माया लावल ते स्वामी समर्थ महाराज आहे. महाराज आईसारखं प्रेम सुद्धा देत असतात. आणि जेव्हा स्वामींजवळ ही मागते, स्वामींच्या डोळ्यातून आसरू येत आहे, बाळा तुला बाळ पाहिजे, देणार, माझी लेक माझ्याकडे काहीतरी मागते. आणि महाराज तिच्या डोक्यावरून हात फिरवताय आणि परत एक नारळ घेताय, जा बाळा यावेळेस तुला बाळ होईल. महाराजांनी तिला आशीर्वाद दिला. तिच्या डोळ्यातून आसरू पडू लागले. महाराजांची क्षमा मागू लागली. महाराज तुमच्या दारी आली, सोळा आळं मी कडक समजू लागली, कोणाची शिवाशाव होईल म्हणून आंघोळ करू लागली, मला क्षमा करा स्वामी महाराज. महाराज जेव्हा भावनाविश होत असताना महाराजांच्या मुखातून शब्द निघत नसे, फक्त महाराज दोघे हात असे ठेवून सने तिच्याकडे बघत होते की माझी लेक माझ्याकडे काहीतरी मागते. महाराज तिच्याकडे बघत असताना तिला आनंद होत होता, माझा बाप मला काहीतरी देतोय. कारण कोणत्या लेकीला जर बापाने दिलं आणि तिला जर सासरी जायचं राहिलं तर ती बापाकडे पाहते आणि डोळे मिटवते, अश्रू लपवते. तिला एक वाटतं, जर माझ्या डोळ्यातून अश्रू पडले ना, हा माझा बाप रडायला, ह्या बापाच्या डोळ्यातून अश्रू पडायला नको हे तिला वाटत असतं. कारण बापाच्या डोळ्यातून अश्रू निघाले ना, सर्वात जास्त जे वाईट वाटतं ते लेकीला वाटत असतं. मुलगा कधीच काही बोलणार नाही, पण लेकीने बाप असा कधी दुःखामध्ये असला ना, सर्वात त्याचं दुःख ओळखती ना ती लेक असते. कारण त्या लेकाला माहीत असतं माझा बाप काय. तेव्हा स्वामी महाराजांचे डोळे भरून आले आणि तेव्हा तिला वाटू लागलं का स्वामींचे डोळे भरून आले आणि तिची त्या चरणावर नतमस्तक झाली. आणि महाराज बोलू लागले, बाळा घरी जा, सुखाने संसार कर, बाळ झाल्यावर मला भेटायला घेऊन ये. आपल्या घरी गेली, काही दिवसांनी तिला बाळ झालं आणि ती सुखाने आनंदाने स्वामींसमोर येते. स्वामी बसलेले, स्वामी बसलेले असताना बाळ हातामध्ये.
आणि ब्रह्मांड नायक तिकून बसतोय, माझा नातू आहे, तो आनंद वेगळा आहे, तिला आनंद आहे की महाराजांचा आशीर्वाद मला मिळालेला आहे, ते बाळ माझ्या हातामध्ये, आणि ते बाळ घेऊन ती स्वामींजवळ येते. तेव्हा जय जयकार होतोय, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी सम सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी.
महाराज
स्वामींचा स्वामींचा सर्वजण नामस्मरण घेत होते. आणि जेव्हा येऊन ती स्वामींजवळ बाळ देते, स्वामींना आनंद होतोय. स्वामी म्हणता माझा नातू आहे. आणि जी स्त्री स्वामींचा नारळ घेऊन आली होती, जिला नारळ दिला होता स्वामींनी जिच्या पदरामध्ये, ती पण बाळाला घेऊन येते. ही स्वामींची कृपा आहे बघा. जे नारळ हिच्या पदरामध्ये दिलं ते तिने घेतलेलं, तिला सुद्धा बाळ झालेलं, ती सुद्धा स्वामींजवळ येते. ही स्वामींची कृपा आहे. जोही स्वामींच्या दरबारात गेला, स्वामींनी त्याला प्रसाद दिला, तो कधी खाली आत गेलेला नाहीये. ब्रह्मांड नायकाने त्याला भर भरून दिलेलं आहे. आज तुमचा ब्रह्मांड नायक ह्या अक्कलकोट नगरीतला आज तुमच्या गावामध्ये येतोय. या अलीपूर गावामध्ये स्वामींच्या मठाचं भूमिपूजन झालेलं आहे. अपर्णाताईंची मेहनत आम्ही बघितली, जो स्वामींची कळवळ बघितली की गुरुचं प्रेम काय असतं, का गुरु आपल्याला भेटायला पाहिजे आणि गुरुसाठी काहीतरी केलं पाहिजे, ती तळमळ त्यांच्यामध्ये दिसत होती. कारण की जी शक्ती देताना तो ब्रह्मांड नायक देत असतो. त्याची इच्छा आहे इथं मठ व्हावं आणि तो स्वामींचा मठ होतोय. सर्वांनी आनंदाने या मठाला मदत करा, हा मठ इथं स्थापन करा आणि हा स्वामींचा दिव्य मठ इथं स्थापन स्थापन करा. त्याचं नाव द्या श्री स्वामी समर्थ दिव्य मठ अलीपूर. या स्वामींच्या मठामध्ये येत जा, स्वामींची आरती करत जा, त्यांची पूजा करत जा, त्यांचं नामस्मरण घेत जा. तो तुमच्या मागे येऊन उभा राहील. तो कधीच तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. तो एकदा आला ना तुमच्या जवळ आणि तुम्हाला एकच शब्द बोलेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, श्री स्वामी समर्थ.